घरामध्ये दररोज लागणारी भांडी आणि फर्निचर खरेदी करणं महिलांसाठी मोठी आनंदाची गोष्ट असते. त्यातच खरेदीवर डिस्काउंट म्हटलं तर दुधामध्ये साखरच. संगमनेर शहरातील गृहवस्तू भांडार अँड मॉल म्हणजे महिलांचं भांडी, क्रॉकरी, फर्निचर खरेदीचं एक विश्वसनीय नाव. म्हणूनच 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत संगमनेर शहरातील सर्व धर्मातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या महिला अध्यक्षांचा सत्कार गृहवस्तू भांडारमध्ये करण्यात आला. यावेळी शहरामधील पहिल्या महिला नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आप्पाशेठ कोळपकर यांनी केलं.
गृहवस्तू भांडार या फर्मला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होऊन 51 वर्ष लागत आहे. तसेच या निमित्ताने महिला दिन पण आम्ही दरवर्षी साजरा करतो, त्याचीही भर पडलेली आहे. त्यामुळे या वर्षीच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या ब्रँडेड नामांकित कंपन्या आहेत, त्याच्यावरती डिस्काउंट जे आहे त्या चॅलेंज डिस्काउंट आम्ही ठेवलेला आहे. तरी ह्या स्कीमचा जास्तीत जास्त महिला लाभ घेत आहेत. त्या त्यांच्या नातेवाईकांनाही बोलवत आहेत बाहेरगावावरून, किंवा आता आमच्या नातेवाईक येणार आहेत थांबा. आता काल तर आम्हाला आग्रह असा झाला की आमचे अजून बरेच नातेवाईक यायचे बाकी आहेत, तुम्ही 8 दिवस आणखीन वाढवा. पण 8 दिवस वाढवायचा म्हणजे सगळा सेटअप जो आहे आमचा हा 8 दिवस आम्हाला पुढे न्यायचा म्हणजे फार अवघड काम असतं. पण तरी आता आम्ही याच्यातून प्रयत्न करून काय वाढवता येतं का त्याचा विचार करतोय. आजपर्यंत जे सर्व ग्राहक रूपाने जेवढे हे माता भगिनी येत आहेत दुकानात आणि जे काही वस्तू नेत आहेत, हे जे आम्हाला सहकार्य दिलंय हे आम्ही कधी विसरू शकणार नाही, असं सहकार्य आहे. यामध्ये आज जे आपल्याकडे शहराचे प्रथम नागरिक म्हणून ज्या दुर्गाताई आपले या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी लाभलेले आहेत, काय त्यांचं या स्वागतामध्ये आणखीन एक स्वागत अशा अर्थाने केलेलं आहे की त्या जे स्वच्छता मोहीम आता मोदींनी जाहीर केली होती त्यामध्ये संगमनेर नगरपालिकेला जे काही बक्षीस मिळालं आहे ते बक्षीस घेण्याकरता ताई दिल्लीला गेल्या होत्या. त्या दिवशीच त्यांचा खरं म्हणजे हा कार्यक्रम ठेवायचा होता, पण ताई इथं नसल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही पुढे लोटला आणि तो आज आम्ही आयोजित केला. त्याच्यात तुम्ही सर्वांनी खूप साथ दिली आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं परत एकदा स्वागत.
महिला दिनाच्या अगोदरच नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांना दिल्ली या ठिकाणी स्वच्छता अभियानातील यशस्वीतेबद्दल सन्मानित करण्यात आलं. त्या अनुषंगानं गृहवस्तू भांडारनं त्यांचा सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
माझ्या आईबरोबर माझ्या मावशीबरोबर मी दुकानात यायचे. बायकांना भांड्यांचं खूप वेड असतं. भांडे म्हटले की त्यांना इतकं आवडतं, इतकं आवडतं की बस प्रत्येक वेळेस गेलं की असं वाटतं काहीतरी भांडं घ्यावं. घरात असलं तरी, तवा असला तरी वाटतं नवा तवा घ्यावा, आता पातेलं सुद्धा घ्यावंच वाटतं. तर असं माझी आई आणि माझी मावशी दोघी जणी जावाच होत्या आणि त्यांच्यावर आम्ही बैलगाडीने इथं बाजारला आलो की इथं दुकानात यायचो. माझी आई म्हणायची काकांना, काका थोडं कमी करा. ते म्हणायचे कमी गेली गावाला.
कमी म्हणजे असं त्यांची बोलण्याची खूप चेष्टा करण्याची सवय होती, आपणही खूप चेष्टा करण्याची सवय आणि खूप चांगल्या प्रकारे ते आपलं आदरातिथ्य करतात. आता परेश पुढची पिढी, परेश रश्मी सगळे आहेतच, ते या दुकानात असतातच. खरं तर खूप चांगल्या प्रकारचं एक क्वालिटी ते देण्याचा प्रयत्न करतात आणि ते दरवर्षी महिला दिनाच्या निमित्ताने महिलांचे सत्कार करतात.
गृहवस्तू भांडारची विश्वासार्हता, दर्जेदार वस्तू, योग्य दर यामुळे महिला खरेदी करताना प्रथमच गृहवस्तू भांडारलाच पसंती देतात.
त्यांनी आपल्या महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम हे केलेले आहे. वेगवेगळ्या आपल्याला जास्तीत जास्त कामाचा वापर कमी कसा करावा याच्या सोयी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्यांचे मी कासार समाज महिला मंडळातर्फे खूप खूप आभारी आहे.
खूप आनंद होतोय की ह्या एवढं मोठं दालन आपल्या संगमनेरात आहे. संगमनेरचीच मुलगी आणि सून असल्यामुळे मला एकतर संगमनेरचं कौतुक आहेच आणि आपल्या ठिकाणी संगमनेरसारख्या गावात एवढ्या वेगवेगळ्या वस्तू बघायला मिळतात आणि या दुकानात आल्यानंतर काय घेऊ आणि काय नाही अशी अवस्था आपल्या प्रत्येकीची होते. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आप्पा साहेबांना धन्यवाद देते की त्यांनी संगमनेरात एवढं छान दालन आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि एवढ्या वेगवेगळ्या वस्तू त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्यांनी असंच पुढे आम्हाला सर्व्हिसेस देत राहावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
सगळ्यात प्रथम मी 51 वर्षात त्यांनी पदार्पण केलं आहे गृहवस्तू भांडारनी, त्याबद्दल त्यांना त्यांच्या फॅमिलीला शुभेच्छा देते आपल्या सगळ्यांतर्फे, माहेश्वरी सिनियर ज्युनियर महिला मंडळातर्फे. आणि आत्ताच आमचा विषय झाला, <laughs> कांचनताई म्हटल्या या रेवाज ब्युटीवाल्या की अरे आपण ह्या दुकानात आलो, इकडे तिकडे नजर गेली की असं वाटतं हे घ्यावं की ते घ्यावं. आणि खरंच अगदी छोट्या छोट्या वस्तूसुद्धा आपण दुसरीकडे बघतो तर आपल्याला लगेच इथे उपलब्ध होत असतात.
आपण जेव्हा दुसऱ्या कुठल्याही दुकानांमध्ये जातो तिथे ठराविक दिवशीच कधी डिस्काउंट्स असतात, पण इथे जर आपण गृहवस्तू भांडारमध्ये आलो तर निर्लेपच्या किंवा कुठल्याही वस्तूंवर 10-15% तरी डिस्काउंट आप्पा देतात आपल्याला. आणि ते जे रिलेशन आहे हे घरच्यासारखं रिलेशन नेहमीच आहे की कधी यावं या दुकानामध्ये आप्पा हे पाहिजे आणि घेऊन जावं, इतकं ते घरच्यासारखं रिलेशन त्यांनी सगळ्यांशीच ठेवलं आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता गुणे यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी परेश कोळपकर आणि संपूर्ण कोळपकर परिवारानं विशेष प्रयत्न केले. तर महिलांच्या खास आग्रहास्तव 5 ते 60% डिस्काउंटची योजना 24 मार्चपर्यंत वाढवण्यात आल्याची माहितीही आप्पाशेठ कोळपकर यांनी दिली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.